संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. हर्षवर्धन सपकाळ यांच्या प्रतिमेला सांगलीत भाजपने मारले जोडे; छत्रपती शिवाजी महाराजांबाबतच्या विधानावरून काँग्रेस कमिटीसमोर निदर्शने. छत्रपती शिवाजी महाराज यांची तुलना टिपू सुलतान यांच्याशी केल्याच्या निषेधार्थ सांगलीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीनं काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या विरोधात जोरदार निदर्शने करण्यात आली. सांगलीतील काँग्रेस कमिटीसमोर जमा झालेल्या भाजपा कार्यकर्त्यांनी सपकाळ यांच्या प्रतिमेला जोडे मारून आपला संताप व्यक्त केला. काँग्रेस प्रदेशाध्यक्षांनी शिवरायांची तुलना टिपू सुलतानाशी केल्याने शिवप्रेमी आणि राजकीय वर्तुळातून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. याच पार्श्वभूमीवर भाजपचे शहर जिल्हा अध्यक्ष प्रकाश ढंग यांच्या नेतृत्वाखालील सांगलीत हे आंदोलन छेडण्यात आलं. यावेळी कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षाच्या विरोधात आणि हर्षवर्धन सपकाळ यांच्या निषेधार्थ घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला होता. या आंदोलनावेळी भाजपचे माजी नगरसेवक, विविध सेलचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे आराध्य दैवत आहेत आणि त्यांची अशा प्रकारे तुलना करणे कदापिही सहन केलं जाणार नाही, असा इशारा यावेळी भाजपा नेत्यांनी दिला. या आंदोलनामुळे काँग्रेस कमिटी परिसरातील वातावरण काही काळ तणावपूर्ण झालं होतं.
आज या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी या वाचाळवीराने आदरणीय शिवाजी महाराजांची तुलना आपल्या शिवाजी महाराजांची तुलना ही टिपू सुलतान बरोबर केलेली आहे. ज्या टिपू सुलतानाने या रयतेवर अन्याय केला, हिंदू धर्मात हिंदू धर्मातल्या कित्येक जणांच्या कतली केल्या, हिंदू धर्मांची देवळं पाडली, अशा या रयतेवर अन्याय करणाऱ्या टिपू सुलतानची तुलना ज्या शिवाजी महाराजांनी आम्ही महाराष्ट्रातलेच नव्हे तर आपल्या संपूर्ण देशामध्ये आम्ही पुण्यश्लोक शिवाजी महाराजांना दैवत मानतो आमचे, आणि या शिवाजी महाराजांनी स्वराज्य घडवलं, रयतेला एक चांगलं स्वराज्य दिलं, अशा शिवाजी महाराजांची तुलना शिवाजी महाराजांच्या बरोबर तुलना या टिपू सुलतानची होऊ शकत नाही. आणि या काँग्रेस पक्षाचा आम्ही आणि या अध्यक्षांचा त्यांच्या आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टी शहर जिल्ह्याच्या वतीनं धिक्कार करतोय, निषेध व्यक्त करतोय. आणि जरा जर या काँग्रेस पक्षाला थोडीशी जरी या शिवाजी महाराजांच्या, आपल्या पुण्यश्लोक शिवाजी महाराजांच्या बद्दल आदर असेल तर त्यांनी त्या हर्षवर्धन सपकाळबरोबर कठोर कारवाई करावी आणि त्यांना त्या पदावरून निलंबित करावं. परत एकदा मी सांगली शहर जिल्ह्याच्या वतीनं या काँग्रेस पक्षाचा आणि त्यांच्या या वाचाळवीर हर्षवर्धन सपकाळाचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो.